चिव चिव चिमणे अग ए चिमणे काय रे चिमण्या हा बघ आणलाय मोत्याचा दाणा बघू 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 आहा छान आहे बाई पण ठेवायचा कुठे ठेवायचा कुठे त्यात काय मोठे बांधूया या घरटे हा झाडाच्या फांदीवर बांधू या छोटे घर चला चला लवकर काम करू भर भर मी आणते मी आणते मी आणते कापूस मी आणतो काळ्या मी आणते दोरा मी आणतो गवत आतमध्ये छानदार कापूस मऊ कडे निगवत पसरून देऊ गाच्या काड्या न काळी कडून आतमध्ये ठेऊ पिल्ले काय करतील चाऱ्याशी खेळतील दाणा खातील पाणी पितील गवताच्या गादीत कापसाच्या उशीत चिमुकली पिल्ले राहतील खुशीत चिमुकली पिल्ले राहतील